विश्वकप आपण जिंकलेला आहे ताई, तुम्ही राज्यमंत्री आहात.
ते आपल्या देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपण आता क्रीडा क्षेत्रामध्ये आणि खास करून क्रिकेटमध्ये आता खूप चांगलं परफॉर्म करतो आहे. आणि आपण बघितलं असेल की काही म्हणजे मागच्या महिन्यामध्ये सुद्धा आपल्या महिला टीमने वर्ल्ड कप जिंकला, आता अंडर 19ने सुद्धा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. तर येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटसोबत दुसऱ्या खेळांमध्ये पण आपल्याला अशीच प्रगती बघायला मिळणार आहे. आणि जे आपलं ग्रामीण भागातलं जे टॅलेंट आहे क्रीडा क्षेत्रामधलं, त्याला सरकार पुढे घेऊन जाण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करते की जेणेकरून ह्या देशाच्या विकासामध्ये क्रीडा क्षेत्राचाही मोठा हातभार लागेल आणि क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून आपण देशाला विकसित बनवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे क्रिकेटसोबत दुसऱ्या खेळांना पण आपण तेवढंच प्राधान्य देतो आहे. आणि क्रिकेट आता येणाऱ्या 2026च्या याच्यामध्ये आता ऑलिम्पिकमध्ये पण त्याचा समावेश होणार आहे, तर आपल्या देशाला खूप चांगला एक परफॉर्म करण्यासाठी आणि मेडल मिळवण्यासाठी एक चांगली संधी क्रिकेटच्या माध्यमातून ऑलिम्पिकमध्ये आपल्याला दिसणार आहे. धन्यवाद.